सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत खामगाव शहरात 56 ठिकाणी बूथ तर 4 फिरते पथक होते. 5 वर्षापर्यंत बालकांना दिनांक 3 मार्च रोजी सकाळी 9 वाजेपासून पोलिओ डोस देण्यास सुरुवात झाली. खामगाव शहरात एकूण 56 ठिकाणी बूथ तर शहरात 4 फिरते पथक होते. खामगाव येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयातील बूथवर आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी भेट देऊन 5 वर्षाखालील मुलांना पोलिओ डोस पाजला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे, रुग्ण कल्याण समिती सदस्य राम मिश्रा, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिलाष खंडारे आदींची उपस्थिती होती. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.